हॅलो मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला खूपच सोप्या पद्धतीने ब्लाऊज कटिंग सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. तर बघा, हा मापाचा ब्लाऊज आहे, तर त्याच्यावरून आपण मापं घेऊन कसा पेपर कटिंग करून आपल्याला ब्लाऊज कसा कट करायचा आहे तो दाखवणार आहे. तर मी पहिलं ब्लाऊज पूर्ण फोल्ड करून घेणार आहे पहिला, आणि पहिली ब्लाऊजची उंची बघायची आहे आपल्याला. तर मी पेपरवरती मापं लिहून घेणार आहे पहिले त्याचे. तर पहिली पूर्ण उंची बघा बघायची आहे. तर बघा कुठून आपल्याला पूर्ण उंची ब ब्लाऊजची बघायची आहे. तर वरच्या टिपेपासून शोल्डरच्या खालीपर्यंत असा टेप लावून घ्यायचा आहे आणि बरोबर किती आहे ते चेक करून घ्यायचं आहे. तर याची तेरा उंची आलेली आहे पूर्ण उंची. तर आता आपल्याला छाती बघायची आहे. तर छाती बघताना खूप मिस्टेक होतात बघा. तर आपण काय करतो, असं बटन व्यवस्थित लावून घेतल्याच्या नंतर दोन्ही साईडनं आपण एकदा चेक करून घ्यायचं असतं. हे बघा, ह्या साईडनं इथं साडेआठ आलेलं आहे. आता इकडनं चेक केलं तर इकडनं जास्त येत आहे बघा. तर कधी पण आपण माप घेताना दोन्ही साईडचं एकदा चेक करून घ्यायचं, मग एक साईड कमी आणि एक साईड जास्त येते. तर आपण एक साईडच मोजून चौथा भाग घ्यायचा नाही, तर पहिला आपण पूर्ण इथून इथपर्यंत टेप लावून मोजून घ्यायचा आहे आणि त्याचा आपल्याला निम्मा करायचा आहे, म्हणजेच आपला चौथा बरोबर करता येतो. तर इथं पूर्ण अठरा आलेला आहे. तर तर इथून साडेआठ आलेला आहे आणि इकडे जास्त आलेला आहे. तर आपल्याला आता ह्याचा निम्मा करून घ्यायचा आहे, त्यामुळं तर अठराचा निम्मा इथं नऊ होतो, म्हणजेच आपल्याला चौथा भाग बरोबर टाकता येतो. तर आता आपल्याला इथं कमरेचं पण माप तसंच बघायचं आहे. बघा इथून इथं ए तितकंच चेक करायचं नाही, कारण शेवटपर्यंत असं व्यवस्थित फोल्ड करून माप घ्यायचं आहे. तर इथं साडे पंधरा आलेलं आहे, किंवा तुम्ही पूर्ण ब्लाऊज साईड पट्टी मोजून पण कमरेचं माप घेऊ शकतात. तर मी इथं थोडंसं असंच घेतलेलं आहे. तर हे बघा, इथं पूर्ण साडे पंधरा येत आहे. तर आपल्याला इथं त्याचा निम्मा करून घ्यायचा आहे, म्हणजेच आपल्याला तिथं चौथा भाग भेटतो. तर साडेपंधराचा इथं निम्मा भाग करायचा आहे. तर असा टेप फोल्ड करायचा आहे बघा डबल त्याला, बरोबर इथं पावणे आठ त्याचा चौथा भेटून जातो मग. तर इथं आपलं पावणे आठ आलेली आहे कम कमरेचा भाग. आता इथं आपल्याला बाही उंची बघायची आहे. तर वरच्या शोल्डरपासून टिपेपासून खालीपर्यंत बाही उंची बघायची आहे. तर बाही उंची सात आलेली आहे. आता इथून आपल्याला इथं टिपेपर्यंत दंडघेर बघायचा आहे, तर दंडघेर सहा आहे. तर परत आपल्याला आता पाठीचा गळा उंची बघायची आहे. तर असं शोल्डरपासून टिपेपासून असं घ्यायचं आहे, बरोबर तिथं जिथं गोलाकार आहे तिथपर्यंत आपल्याला घ्यायचं आहे. तर इथं साडेसात उंची आलेली आहे गळा उंची. आता आपल्याला पुढचे माप घ्यायचे आहेत बघा. तर पुढचे माप आपल्याला इथं पुढचा गळा बघायचा आहे किती उंचीचा आहे तो बघा. थोडासा असा तिरकस करायचा आहे, तिथपर्यंत आणायचा आहे. तर हे गळा समोरचा साडेपाच आहे. तर एकदा असा टेपला पट्टी ठेवायची आहे आणि बरोबर माप टाकून घ्यायचं आहे. तर इथं आलेला आहे गळा पुढचा साडेपाच. आता आपल्याला कटोरी कितीची काढलेली आहे हे समजण्यासाठी असा टेप लावून मोजून बघायचं आहे दोन्ही कटोरीचं अंतर. तर इथं आलेलं आहे सहा. तर कटोरी आलेली आहे सहा रुंदीची. आता शोल्डर पण बटन पूर्ण लावून पॅक करून असं थोडंसं सेल धरून बघायचं आहे. तर इथं दहा शोल्डर आलेला आहे बघा. तर त्याचा आपल्याला निम्मा करायचा आहे, तर पाच येणार आहे आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन आपल्याला अर्धा इंच सोडायचं आहे, म्हणजे साडेपाच शोल्डर ठेवायचं आहे. तर तुम्ही असंच मापं घेऊ शकतात. तर परत मुंडा आपल्याला असाच घ्यायचा आहे बघा. वरच्या साईडनं अर्धा इंच सोडून जिथपर्यंत आकार आहे तिथपर्यंत असा स्केल ठेवायचा आहे आणि मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर शक्यतो शोल्डर जितकं घेतलं आहे तितकंच आपल्याला मुंडा त्याच्यापेक्षा जास्त किंवा तेवढाच घेतला तरी चालतो, मुंड्यामध्ये फरक जास्त येत नाही. तर बघा मी आता मापं कसे टाकणार आहे पेपरवरती आपण घेतलेले आहेत लिहून ते. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे. तर तेरा आहे तर आपल्याला इथं पूर्ण उंची चौदा टाकून घ्यायची आहे. तर डबल फोल्ड पेपर घेतलेला आहे कारण आपल्याला समोरचा भाग वरच्या साईडला काढायचा आहे आणि पाठीचा खालच्या साईडला भाग काढून घ्यायचा आहे. तर त्यामुळं एकाखाली एक आपल्याला दोन पेपर घ्यायचे आहेत आणि त्याच्यावर पूर्ण उंची पहिले टाकून घ्यायची आहे. तर बघा आपली इथं पूर्ण उंची आलेली आहे चौदा. आता आपल्याला जिथं उंची आलेली आहे त्याच्यावर पहिलं आपल्याला शोल्डर टाकून घ्यायचं आहे. तर याचं शोल्डर आपल्याला साडेपाच ठेवायचं आहे. इकडं पण एकदा चेक करून घ्यायचं आहे साडेपाचपर्यंत, नाहीतर मुंड्याची लाईन थोडीशी तिरकी होण्याचे चान्सेस असतात, त्यामुळं एकदा चेक करून मग मुंड्याचा माप टाकून घ्यायचा आहे. तर इथं मुंडा आपल्याला साडेपाच ठेवायचा आहे बघा. इथंपर्यंत आपलं मुंड्याचं माप आलेलं आहे. तर मुंड्याच्या मापावरच आपल्याला छातीचं माप टाकायचं आहे. तर छ छाती आहे अठरा, तर त्याचा निम्मा करायचा आहे तर नऊ होतो, म्हणजे चौथा नऊ.
आणि इकडे एक्स्ट्राची शिलाई मार्जिन सोडून द्यायची आहे आवडीनुसार. तर मी इथं इथं दोन इंच एक्स्ट्राची शिलाई मार्जिन सोडणार आहे. आता इथं मुंड्याला आकार द्यायचा आहे तो दीड इंचाने द्यायचा आहे. तर का दीड इंचाने द्यायचा आहे, कारण पाठीचा गळा हा कमी आहे त्यामुळं इथं मी दीड इंचाने देणार आहे. डिपने गळा असेल तर तुम्ही सव्वा एक इंचावरती पाठीच्या मुंड्याला आकार देऊ शकतात. तर मी इथं दीड इंचाने असा गोल आकार दिलेला आहे बघा, दीड इंचावरती. आता तिथून खाली आपल्याला अर्धा इंचाने समोरच्या मुंड्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपल्याला खाली कमरेचं माप टाकून घ्यायचं आहे. तर बघा याची कमर घेर साडेपंधरा आहे, म्हणजे त्याचा अर्धा साडेपंधरा आहे. तर त्याचा आपल्याला परत अर्धा करायचा आहे, म्हणजे आपल्याला चौथा इथं भेटतो. तर आठ पावणे आठ होतो. तर त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे, क-, कारण पाठीचे आपल्याला डास टाकायचे आहे, त्यामुळे एक इंच जास्त घ्यायचं आहे. आणि वर जेवढी शिलाई मार्जिन घेतलेली आहे तेवढीच आपल्याला खाली शिलाई मार्जिन एक्स्ट्राची घ्यायची आहे. बरोबर अशा लाईन आखून घ्यायच्या आहेत बघा. तर आता आपल्याला इथं पहिलं क्रॉसपट्टी काढून घ्यायची आहे अडीच इंचाची. दोन्ही साईडनं अडीच अडीच इंच अंतर घेऊन सरळ लाईन आखून घ्यायची आहे क्रॉसपट्टीला. आता खाली इथं आपल्याला गळा वर, वर आता आपल्याला इथं गळा रुंदी घ्यायची आहे. एकदा शोल्डर पट्टी मोजून घ्यायची आहे त्यांची किती आहे ती, तर तेवढीच आपल्याला इथं शोल्डर पट्टी तशी ठेवून द्यायची आहे आणि त्याच्यानुसार गळा आखून घ्यायचा आहे. तर सव्वा दोन इंच आपल्याला गळा रुंदी इथं ठेवायची आहे बघा. आता गळा उंची इथं साडेपाच आहे, तर इथं आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्राची घ्यायची आहे, कारण वरच्या साईडला अर्धा इंच शिलाई मध्ये जाणार आहे. तर सहा इंच घ्यायची आहे आणि गळा रुंदी खाली अडीच ठेवायची आहे आणि वरची लाईन खालीपर्यंत सरळ आणायची आहे. तर ही समोरची गळा उंची होते. आता इथं आपल्याला एक कटोरीला आकार कुठून दिलेला आहे ते एकदा चेक करून घ्यायचं आहे बघा. तर इथं एक्स्ट्राचं वर अर्धा इंच सोडायचं आहे, तिथपर्यंत कटोरीचा आकार मोजून घ्यायचा आहे. तर इथं चारपर्यंत भरतंय, तर आपल्याला इथून आपल्याला साडेचारवरती खून करायची आहे, कारण वर अर्धा इंच शिलाई मार मध्ये जाणार आहे. तर साडेचारपासून गळ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर इथं गळा उंची कमी आहे त्यामुळं तसं करून घ्यायचं आहे. तर खाली आपल्याला आता इथं कटोरी सहा इंचाची काढायची आहे आणि बरोबर तिथून आता कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आहे बघा.
तर असा कटोरीचा आकार द्यायचा आहे. आता इथं क्रॉस पट्टीला पण थोडासा पावणे एक इंचानी वर घेऊन असा आकार देऊन घ्यायचा आहे. तर हे बघा आपलं पूर्ण माप टाकून झालेले आहेत. तर आता आपण हे कटिंग करू. तर पहिला आपण इथून असंच पाठीच्या मुंड्यापासून कट करून घेऊ. आपल्याला समोरचा मुंडा नंतर कट करून घ्यायचा आहे. पहिलं पाठीचा भाग कट करून घ्यायचा आहे पूर्ण. आता हा दोन्ही पेपर आहेत ते सेपरेट काढून घ्यायचे आहेत बघा, कारण आपल्याला पाठीचा भाग सेपरेट काढायचा आहे आणि समोरचा सेपरेट काढून घ्यायचा आहे. तर एकदम मध्यातून मी कट करून घेणार आहे पेपर. तर हे बघा हा पाठीचा भाग तयार झालेला आहे. तर आता हा समोरचा इथून पहिला आपण कटिंग करून घेऊ. क्रॉसपट्टी पहिली कट करून घेऊ. आता हा पाठीचा मुंडा होता तो कट करून समोरचा इथे ठेवून घ्यायचा आहे बघा. आता हा कटोरीचा आकार पण आपल्याला पहिला कट करून घेऊ. आता हा गळा आहे तो पण कट करून घेऊ. तर आता आपल्याला हा कटोरीचा आकार आहे तर त्याला आपल्याला बघा कसं दुसऱ्या पेपरवरती वाढवायचं आहे, खूपच सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर हे बघा दुसऱ्या पेपरवरती आपल्याला आहे असं आकार आपल्याला आखून घ्यायचा आहे. साईडने फक्त अंतर सोडून मध्यभागामध्ये कटोरी आखून घ्यायची आहे आहे अशी. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर हे बघा आता आपल्याला इकडं कटोरी वाढवायची आहे ते दीड इंचाने, ह्या साईडनं पण आपल्याला कटोरी दीड इंचाने वाढवायची आहे. तर इथं आपल्याला वरच्या साईडला हुकलूक पट्टी बसवायची असते, त्यामुळं अर्धा इंचाने वरच्या साईडनं वाढवायचं आहे आणि खालच्या पॉईंटला जोडायचं आहे. तसंच आता वरच्या साईडला इकडं कटोरी आपल्याला जोडावी लागते, त्यामुळं तिथं पण अर्धा इंच सोडायचा आहे आणि इथपर्यंत असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे बघा. आता आपल्याला ह्याचा निम्मा करून घ्यायचा आहे. दोन्हीचा व्यवस्थित असं टेप धरायचा आहे आणि टेपला मध्यातून फोल्ड करायचा आहे, बरोबर आपला तिथं मध्य निघतो. आता तिथून आपल्याला खाली दीड ते पावणे दोन इंचावरती खून करायची आहे आणि हे पॉईंट आणि इकडचा हा पॉईंट बरोबर तिथं स्केलने बरोबर करून घ्यायचा आहे. तर आपली कटोरी तयार झालेली आहे. तर पूर्ण आता आपण कटोरी कटिंग करू. व्यवस्थित कट करून घ्यायचे आहे.
थोडासा आकार चुके चुकलेला असेल तर तुम्ही असं एकदा चेक करून घ्यायचं आहे, व्यवस्थित आहे का, खालीवर झालं असेल तर साईडनं बरोबर कट करून घ्यायचं आहे. तर बघा तिथं आपली शिलाई मार्जिन सोडायची आहे, तिथून आपण कटोरी किती कट केलेली आहे तेवढं अंतर सोडून एक्स्ट्राचं अंतर किती आहे तेवढं आपल्याला इथं टक्स घ्यायचा आहे. तर हे बघा असं मग टक्स घेतल्यानंतर बरोबर कटोरी आपली तयार होते. तर आपली आता कटोरी पण तयार झालेली आहे. तर आपल्याला आता बाही काढायची आहे. तर बाही पण मी खूपच सोप्या पद्धतीने सांगणार आहे बघा. तर बाही उंची इथं सात आहे. तर हा आपल्याला इथं बाही बिना अस्तरची काढायची आहे. तर त्यामुळं आपल्याला बिना अस्तरची काढायची असल्यामुळं दीड इंच एक्स्ट्राचं घ्यायचं आहे. खालच्या साईडनं एक इंच आणि वरच्या साईडनं अर्धा इंच असं एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडायचं आहे आणि बरोबर उंची टाकून घ्यायची आहे. तर बरोबर इथं साडेआठ उंची टाकलेली आहे. तर आपली इथं उंची आलेली आहे, बाही उंची. तर आता आपल्याला इथं मुंड्याचा आकार मोजून घ्यायचा आहे. वरच्या साईडनं अर्धा इंच एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडायचं आहे. इकडं एक्स्ट्राचं आपण किती सोडलेलं आहे अंतर ते सोडायचं आहे आणि बरोबर हा मधला मुंडा मोजून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला साडेसात आलेला आहे आणि एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन तिथून सोडून द्यायचं आहे. तर इथून आपल्याला पावणे तीन इंचावरती अशी खून करून घ्यायची आहे आणि लाईन आखून घ्यायची आहे बघा. अशी लाईन आखल्यानंतर आपण जो मुंडा मोजलेला होतो तो इथून इथपर्यंत ह्या लाईनवर कुठं येतं तिथं आपल्याला चेक करून खून करून घ्यायचे आहे. तर आपले आता इथं बरोबर मुंडाचा आकार आलेला आहे इथपर्यंत आणि एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन सोडायचं. व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे की आपला मुंडा बरोबर आहे की नाही. तर बरोबर आलेला आहे. आता इकडं आपलं किती एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन होतं, थोडंसं जास्त बाही घ्यायची कारण नवीन शिकताना थोडी कमी पडते, त्यामुळं अर्धा ते पाव इंच एक्स्ट्राचं घ्यायची. आता इथं समोरच्या मुंड्याला पण तिथपर्यंत आकार देऊन घ्यायचा आहे बघा. फिटिंगच्या पुढं समोरच्या मुंड्याचा आकार जाऊ द्यायचा नाही, नाहीतर मग बाही खालीवर फिटिंग लाईन येते. आता खाली आपल्याला इथं दंडघेर टाकून घ्यायचा आहे. दंडघेर सहा आहे आणि एक्स्ट्राचं शिलाई मार्जिन किती सोडलेलं आहे तेवढं इथं एक्स्ट्रा शिलाई मार्जिन सोडायचं आहे. इथं आपली फिटिंग लाईन येणार आहे, इकडे एक्स्ट्राची शिलाई मार्जिन. तर आपली बाही पूर्ण तयार झालेली आहे. तर पहिला आपण बाही साईडनं कट करून घेणार आहे. तर वरच्या मुंड्याचा आकार आहे तिथून कट करून घ्यायची आहे बघा, म्हणजे पाठीचा मुंडा बाही एकदा मध्य करून घ्यायची आहे. आता ही समोरचा मुंडा मुंड्याचा आकार आहे बाहीचा, तो कट करून घ्यायचा आहे बघा. तर बाही आता आपली तयार झालेली आहे.
तर बघा आता पेपर कटिंग कशी टाकायची आहे ब्लाऊज पीसावरती. तर ब्लाऊज पीस फक्त ऐंशी सेंटीमीटर आहे आणि बाही खूप मोठी आहे आणि माप पण मोठं आहे, त्यामुळं पेपर आपल्याला व्यवस्थित कुठं सेट होईल असं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. जर व्यवस्थित नाही वाटलं तर आपण व्यवस्थित जिथं मापं बसतील असे आपण मापं ठेवून घ्यायचे आहे. तर याच्यावर आपल्याला थोडंसं कपडा शिल्लक राहत नाही, त्यामुळं आता हे काटाचा साईड आहे, काटाची ते एकावर एक ठेवून अशी मी घडी घालून घेणार आहे. तर बघा आता आपल्याला ह्याच्यावर मापं टाकायचे आहेत. आता वरच्या साईडनं पण काठा आलेला आहे, तर इथं काठाच्या साईडनं बाही काढायची आहे आणि बाहीला इथं जोड बसणार आहे. तर आणि बंद बाजूवर पहिला आपण पाठीचा भाग टाकून घेऊया. आता त्याच्याच साईडला आपल्याला समोरचा भाग हे ठेवून घ्यायचा असतो, कारण तिथं व्यवस्थित बसतो. आणि कटोरी आपल्याला गळ्याचा आका आकार आहे तो तिरक्या लाईनमध्ये येईल असा कटोरीचा आकार ठेवायचा आहे. आणि क्रॉसपट्टी जी आहे तिथं आपल्याला पावणे एक इंचाने एक्स्ट्राची राहील अशी ठेवून घ्यायची आहे बघा. तर पूर्ण मी आखून घेतलेला आहे पेपर व्यवस्थित ठेवून. तर पाहू शकतात पूर्ण आहे असं मी आखून घेतलेलं आहे. तर इथं कटोरी आपण तिरक्या लाईन तिरक्या कपड्यामध्ये कटोरीचा गळ्याचा आकार ठेवलेला आहे, तशी आखून घेतलेली आहे. आणि क्रॉसपट्टीला खाली साईडनं पावणे एक इंचाने जास्त वाढवून घेतलेली आहे बघा. तर आहे असं आपल्याला पहिलं आता कटिंग क कटिंग पूर्ण ब्लाऊजचं करून घेऊ. तर फक्त आपण इथं क्रॉसपट्टी पावणे एक इंचाने वाढवून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये फक्त वाढ केलेली आहे, बाकी कोणत्याही मापामध्ये आपण वाढ करून घेतलेली नाही. आता हे पूर्ण कटिंग करून घेऊ. तर पूर्ण मी कटिंग करून घेतलेलं आहे बघा, पाहू शकतात पूर्ण कटिंग झालेलं आहे. तर आता इथं आपल्याला खालच्या साईडची bahi cutting करायची राहिलेली आहे. तर तुम्ही जास्त कपडा असेल तर तुम्ही डायरेक्ट असं फोल्ड करून डायरेक्ट जशी आपण बाही पेपर कटिंग केलेली आहे तसं तुम्ही इथं त्यानुसार bahi cutting करू शकतात. परंतु इथं मी पेपर कटिंग का केली आहे तर आपल्याला इथं साईडनं जोड द्यायचे आहेत बाहीला, त्यामुळं मग शिल्लक कपडा आहे तो तिथं जोड द्यायचा आहे. त्यामुळं मग मी असं पहिलं पेपर कटिंग केलेली आहे. आता त्यानुसार बाही कट करून घेते.
तर कट करून घ्यायचं आहे इकडनं पण. तर bahi cutting पण झालेलं आहे. तर आता इथं जोड द्यायचे आहेत बाहीला. आता शिल्लक राहिलेल्या कपड्यामध्ये आपल्याला क्रॉस पट्ट्या काढायच्या आहेत. तर क्रॉस पट्टी आपण दुसऱ्या कपड्यामध्ये काढून घेणार आहेत, कारण आपल्याला इथं भरपूर क्रॉस बाहीला जोड द्यायचा आहे. परत हुकलूक पट्टी काढायची आहे, पायपिंग करायची आहे, तेवढ्या कपड्यामध्ये शिल्लक कपडा राहत नाही. तर बघा मी त्याच मापाचा मी दुसरा ब्लाऊज शिवलेला आहे. तर बघा मी त्याच्यामध्ये काय काय बदल केलेले आहेत. तर इथं बघा क्रॉस पट्टी मी दुसऱ्या कपड्याची घेतलेली आहे, कारण आपल्याला तेवढा कपडा शिल्लक राहत नाही, त्यामुळं दुसऱ्या कपड्याची कट करून लावलेली आहे. तर खालच्या साईडनं दुसऱ्या कपड्याची वापरायची आहे क्रॉसपट्टी. तर मी पूर्ण ब्लाऊज दाखवत आहे. तर पाहू शकतात बघा फिटिंग पण किती व्यवस्थित आलेली आहे. बा मुंडा पण खालीवर झालेला नाही, पायपिंग पण व्यवस्थित केलेली आहे. तर बघा पूर्ण ब्लाऊज कसा मी शिवून घेतलेला आहे. तसाच आता हा पण ब्लाऊज शिवून घ्यायचा आहे, मला शिवायचा आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका.